हॅलो माय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन vlogमध्ये. तर मी आज बनवत आहे बघा वांग्याची भाजी. जे एकच मोठं वांगू राहते ना, त्या वांग्याची मी भाजी बनवत आहे. छान प्रकारे मी पातळ वाणाचे वांगे कापून घेतलो मोठ्या मोठ्या आकारामध्ये आणि त्याच्यामध्ये मी आता मसाला भरत आहे. मसाल्यामध्ये काय काय घेतलो, जे बी आपल्या भाजीला लागते ते सगळं काय मसाला घेतलो. खोबरा, शेंगदाण्याची बुकणी आणि मिरचू, मीठ, हळद, धनियाचं पावडर, जिऱ्याचं पावडर, गरम मसाला सगळं काही घेऊन मी या वांग्यामध्ये मसाला पूर्ण भरून टाकून दिलो. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ माझं नक्की बघा आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी याच्यामध्येच वांग्या वांग्याच्या भाजीसोबत मी बनवले आहे ज्वारीची भाकर आणि भात. ज्वारीची भाकर मला काही तेवढं आवडत नाही आणि माझ्या रियांशच्या पप्पाला खूप म्हणजे खूप आवडते, त्यासाठी मी ज्वारीची भाकर आणि वांग्याची भाजी आणि भात बनवलो. तर मी आत्ता सुरू केलो आहे भाजीला फणी देण्यासाठी. तर मी अगोदर तर काय म्हणून घेतलं म्हणजे नी आधी या वांग्यांना भाजून घ्यावं म्हणून. तर म्हणजे कसं झालं इथं गडबड होऊन गेली, त्यासाठी मी हे भाजी करणं कॅन्सलच करून टाकून दिलो. कसं झालं, भाजायला तर मी करेक्ट ठेवलो, तेल एकांदी गरम करून दिलो, गरम करून घेतलो, सगळं काय करून घेतलं. पण मी जेव्हा तेलामध्ये हे वांगे टाकलो तेव्हा हे मसाला वांग्यापासून सुटून चाललं होतं, म्हणजे वांग्याला ते मसाला बसायला नव्हतं आणि सुटून चाललं होतं. त्यासाठी मी हे भाजी बनवणं कॅन्सल केलं आणि आपली जे नॉर्मल भाजी राहते तसंच बनवलं. तरी बी थोडं दोन वांगी मी भाजून कोशिश केलो की चांगली होईल म्हणून, पण झाली नाही. त्यासाठी मी सगळे वांगे कट करून आता आपली भाजी करत आहे. म्हणजे आपण जसं कॉमन भाजी करता तसंच भाजी करत आहे. बघू शकता सगळं काही मी अगोदर मसाला वगैरे त्याच्यामध्ये टाकून दिलो आणि याला मी थोडं फ्राय होण्यासाठी सोडून टाकून दिलो. आणि आता इकडल्या साईडला मी दुसऱ्या चुलीवर फणी देत आहे भाजीची. जे बी काही लागते ते सगळं काही याच्यामध्ये कांदा, अद्रकचं पेस्ट आणि जी जितके बी मसाले राहते ते सगळे तर मी वांग्यामध्ये टाकून दिलो होतो. आणि, आणि फक्त इथं मला फक्त फणी द्यायची होती. आणि भाजी तर खायला छानच झाली, पण मी जसं बनवतो म्हणलो होतो तशी झाली नव्हती. तरी काही हरकत नाही, खाण्यासाठी छान झाली ना म्हणून मी काही तेवढं स्वयंपाक बघा मला काही जास्त करून येत नाही, तरी बी मी खूप काही माझ्यामध्ये इन्क्रीज आणून घेतलं स्वयंपाक बनवण्याचं. याच्यामध्ये आता खूप चांगल्या प्रकारे मी स्वयंपाक बनवू शकतो. पण मी या भाजीला थोडं अलग करावं म्हणलं होतं, थोडं अलगच झाली, तरी काही नाही, खाण्यासाठी खूप छान झाली होती. आणि फणी देऊन टाकून दिलं मी, बघू शकता तुम्ही आता फणी देऊन टाकून दिलं. झालं फणी देणं झालं. मी याच्यामध्ये थोडं जितकं लागते तेवढं पाणी टाकून देतो आणि भाजी शिजायला सोडून टाकतो गॅसवर स्लो करून.
आता बाकी जे राहिलं होतं ते टाकून दिलो. धनिया, हा हिरवं धनिया टाकून दिलो. छान प्रकारे भाजी बनवून तयार आहे. बघू शकते आता भाजीला जितकं साठल तेवढं मी पाणी टाकणार, म्हणजे जास्त बी पातळ भाजी छान वाटत नाही वांग्याची, एकदम गाढ वाणाची छान वाटते वांग्याची भाजी. तर मी एका साईडला करत आहे ज्वारीची भाकरी आणि एका साईडला होत आहे माझी भाजी. भाजी बनवून तयार आहे. तर मी आता बनवत आहे भाकरी. भाकरीसाठी तर मी प्रत्येक वेळेस मी गरम पाणी करून घेतो, म्हणजे नी बिना गरम पाण्याचे भाकरी मला वळत नाहीत, त्यासाठी मी गरम पाणी करून घेतो आणि पिठाला सगळं मिळून घेऊनच भाकरी करायला सुरू करतो. तर बघू शकते आता माझी भाकर कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लास्टपर्यंत माझा व्हिडिओ बघले असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि माझी भाकरी कशी वाटतील तुम्ही एक बार कमेंटमध्ये नक्की सांगाच. आणि माझ्यावानी तुम्ही स्वतः भाकरी करून बघू शकता, ज्यांना बिलकुलच भाकरी येत नाहीत त्यांना. आता मी बघा भाकरी खूप दिवसाच्या नंतर शिकून घेतलो, पहिलं मलाही भाकरी येत नव्हते, तर आता बघू शकता एकदम परफेक्ट भाकरी येत आहेत मला. तर मी हळूहळू सगळं काही स्वयंपाक करून शिकलो. तर बघू शकता आता माझी भाकर बनवून तयार आहे. असंच माझे पुरे व्हिडिओ बघत जा आणि रील्स कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. मी रील्स कोणत्या गाण्यावर बनवतो म्हणताना आपल्या डॉक्टर भीमराव आंबेडकर बाबाच्या गाण्यावर रील्स बनवतो. आणि आपले विलॉंग्स घरगुतीचे राहतात, म्हणजे घरामध्ये काय करत्या काय नाही हेच राहते आता. तर माझं पूर्ण व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद आणि असंच सपोर्ट करा आणि असंच तुमचं साथ माझ्या पाठीशी राहू द्या. सर्वांना धन्यवाद.